स्वाभिमानी शेतकरी संघटना वसमत तालुका यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत इथे येऊन सचिवांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनमध्ये आम्ही त्यांना या प्रमुख बाबी दोन म्हणजे मेन मुद्दे आहेत ते मांडलेले त्यांच्यासमोर. नंबर एक, ज्यामध्ये शेतकरी सदन आहे, जे परगावातून आलेले शेतकरी आहेत, परगावातून आलेल्या शेतकऱ्यांच्या राहण्याची सोय, त्यांच्या पाण्याची, तिथं त्यांचं मूत्र विसर्जन वगैरे करण्याची सुविधा आणि ते जे शेतकरी सदन आहे त्याची सध्या परिस्थिती बिकट आहे. त्यांना आम्ही म्हणलं बा पुढील आठ दिवसामध्ये की तुम्ही ते शेतकरी सदन खुलं करा, त्याचं साफसफाई करा, त्या संडास बाथरूम ते नीटकं करा आणि स्वच्छ पाणी शेतकऱ्यांना पिण्यासाठी द्या. आणि सर्व शेतकरी बांधवांना स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की जेव्हा आपण आपला माल घेऊन मोंढ्यामध्ये येऊ, मोंढ्यामध्ये जर आपला एका दिवसामध्ये भीड झाला नाही आणि काही कारणास्तव आमची इथं मुक्काम पडला तर आपण त्या शेतकरी सदनामध्ये जाऊन राहू. आपल्याला तिथं सुविधा पूर्ण आहेत की ज्या त्या सुविधेमध्ये आपलं खाण्याचं राहण्याचं सुविधा आहे, स्वच्छ पाणी पिण्यासाठी आपल्याला भेटते. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली, सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकरी हा रगडला जातोय, शेतकरी लुटला जातोय. त्याची एक सत्य परिस्थिती ही आहे की आमच्या वसमत बाजार समितीमध्ये ढिगार टाकल्या जाते हळदीचं, आणि ढिगार टाकल्यानंतर ढिगारामध्ये समोरले व्यापारी लोक जे आहेत ते ढिगाराची बोली लावतात. ते ढिगार सर्व पाहिल्यानंतर सुद्धा त्यातून त्यांनी काय करतात, तुकडीच्या नावावर काही हळद बाजूला करतात आणि ती तेवढी हळद त्या भावात घेत नाहीत. त्यासाठी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की उद्यापासून शेतकऱ्यांची जी होणारी लूट आहे, बाबा शेतकरी एक एक हळदीची कांडी वेचून आणतो, हा ती त्या राब राब राबतो, त्याचं रक्ताचं घाम करून त्या घामानं सिंचतो त्याला, आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही त्याचं इतके लुबाडणार असाल मग शेतकऱ्यांना जाब जाऊन विचारायचं कुठं. त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला हे निवेदन दिलेलं आहे की उद्यापासून जे काटे होतील त्या काट्यामध्ये तुकडीच्या नावाखाली कोणत्याच प्रकारचा माल कमी करण्यात येऊ नये.